नमस्कार मित्रांनो, मी प्रकाश पाटील MP Marathi technical corner या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे आपण महिला समृद्धी कर्ज योजनेविषयी माहिती. मित्रांनो, त्यामध्ये काय काय ही योजना आणि उद्दिष्ट, पात्रता, अटी आणि फायदे याच्यामध्ये काय काय आहेत, तसंच याच्यामध्ये व्याजदर काय दिलेला आहे आणि कर्ज किती मिळणार तुम्हाला याच्याविषयी माहिती मित्रांनो या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. परतफेडीचा कालावधी काय आहे, अर्ज कुठे करायचा, कागदपत्रे काय काय आहेत याची सर्व माहिती मित्रांनो या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील सर्वात प्रथम मित्रांनो भेटून जातील. चला मग मित्रांनो व्हिडिओला चालू करू. मित्रांनो जय भवानी जय शिवराय. मित्रांनो व्हिडिओ आपण चालू करू. मित्रांनो, महिला समृद्धी कर्ज योजना महिला व्यावसायिकांना प्रोत्साहित करण्यासाठी आणि त्यांच्या व्यवसायाला चालना देण्यासाठी भारत सरकारच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य समाज कल्याण विभागाकडून महिलांसाठी ही धोरण राबविले जात आहे. या योजनेअंतर्गत महिला व्यावसायिकांना तसेच समाजातील अपेक्षित घटकातील महिला मागासवर्गीयांना आर्थिक मदत दिली जाते. मित्रांनो, बँक आणि NBSची व्याजदर काय आहे त्याच्यामध्ये महिला समृद्धी योजनेअंतर्गत लागू केलेल्या कर्जापैकी 95% कर्ज दिले जाईल आणि उर्वरित 5% कर्ज राज्य वाहिनी एजन्सी किंवा स्वतः लाभार्थी देणार आहेत असे मार्गदर्शक तत्वामध्ये असे सूचित केलेले आहे. तर कर्जाच्या वितरणाच्या तारखेपासून घेतलेल्या कर्जाचा उपयोग कालावधी 4 महिन्याच्या आत करावा लागतो. मित्रांनो, महिला समृद्धी कर्ज योजना याच्यासाठी पात्रता कोण आहेत? लाभार्थी मागासवर्गीय जात किंवा अनुसूचित जातीचा असला पाहिजे. बचत गट आणि समाजातील मागासवर्गीय घटकातील महिला उद्योजक या कर्ज योजनेचा लाभ घेण्यास पात्र असतील. महिला लाभार्थीचे किमान वय 18 ते 50 वर्षापर्यंत असावे. लाभार्थी BPL श्रेणीतील असावे. त्यानंतर आहे अर्जदाराच्या वार्षिक उत्पन्न ग्रामीण भागासाठी मित्रांनो 98,000 पर्यंत असावे, तर शहरी भागासाठी अर्जदाराचे कुटुंबाचे उत्पन्न 1,20,000 पर्यंत असावे. कोणतेही गुन्हेगारी रेकॉर्ड असू नये. मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा याच्यामध्ये कोणताही तुमचा गुन्हेगारी रेकॉर्ड याच्यामध्ये नसला पाहिजे. याच्यासाठी लागणारे कागदपत्र कोणते आहे? पहिला मित्रांनो अर्ज, म्हणजे बचत गटाचा जो तुमचा अर्ज असतो तो, त्यानंतर जात प्रमाणपत्र, बँक खाती, उत्पन्न प्रमाणपत्र, आधार कार्ड, पासपोर्ट आकारचा फोटो आणि रहिवासी पुरावा म्हणजे वीज बिल किंवा रेशन कार्ड, ओळख पुरावा, मतदान ओळखपत्र, आधार कार्ड हे लागतं मित्रांनो. त्यानंतर self group membership ID card म्हणजे तुमचं जे बचत गटाचं ID card आहे ते लागेल. त्यानंतर आहे महिला समृद्धी कर्ज योजना योजनेचे स्वरूप काय आहे? व्याजदर मित्रांनो 4% दिलेला आहे. परतफेडीचा कालावधी 3 वर्षाचा असतो. बचत गटामार्फत ग्रामीण व शहरी भागातील महिलांना कर्ज पुरवठा. प्रकल्प मर्यादा किती आहे? तर 5 लाखापर्यंत बचत गटातील 20 सभासदांना प्रत्येकी 25,000 रुपये असं लोन भेटलं जातं मित्रांनो. राष्ट्रीय महामंडळाचा सहभाग 95% आहे, तर राज्य महामंडळाचा सहभाग 5% आहे. लाभार्थी सहभाग निरंक आहे मित्रांनो.
त्यानंतर मित्रांनो, महिला समृद्धी कर्ज योजना अर्ज करण्याची पद्धत काय? लाभार्थ्याला अर्ज करून लाभ घेण्यासाठी सर्व मागणी अर्जासोबत सर्व आवश्यक कागदपत्रे जोडणे गरजेचे आहे. प्रस्ताव महामंडळाच्या जिल्हा कार्यालयात सादर करायचे आहेत. मित्रांनो, जे कागदपत्रे लागतात ते मी तुम्हाला सविस्तर माहिती दिलेली आहे कागदपत्रांची. ती सर्व कागदपत्र घेऊन तुम्ही प्रस्ताव महामंडळाच्या जिल्हा कार्यालयात सादर करायचे आहे. त्याच्यानंतर तुमचा अर्ज पुढे गेला जातो. त्यानंतर तो पास झाल्यानंतर तुमचं लोन तुम्हाला भेटून जाईल. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो मी तुम्हाला महिला बचत गट समृद्धी कर्ज योजनेविषयी माहिती दिलेली आहे. जर हा तुम्हाला व्हिडिओ समजला असेल तर तुम्ही या व्हिडिओला शेअर करू शकता आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ होतील ते सर्वात प्रथम मित्रांनो भेटून जातील. चला मग मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय मित्रांनो.